चला लाईव्ह आहे. ओके चला, हा चला, जय हिंद सर्व मित्रांनो. चला भावी सर्व शिक्षकांना जय हिंद. तुमची प्रक्रिया पुढे सुरू झालेली आहे. ओके चला सविस्तर आपण घेऊया. घेण्याबद्दल चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. ठीक आहे, चला महत्वाचं पवित्र पोर्टल शिक्षक भरतीची जी कार्यवाही थांबली होती ती कार्यवाही तुमची सुरू झालेली आहे. ठीक आहे, चला शिक्षक पदवीधर मतदारसंघ जे काय निवडणुका होणार होत्या त्यांची आचारसंहिता, ठीक आहे, ही आचारसंहिता सुद्धा त्यांची पुढे ढकलली, म्हणजे निवडणूकच पुढे ढकललेली आहे, त्यामुळे त्याच्या आचारसंहितेचा काही विषय येणार नाही. पहिला टप्पा पूर्णची कार्यवाही त्या ठिकाणी सुरू आहे. Converted Round ची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड सुद्धा असणार आहे. त्याचबरोबर आता यामध्ये एकंदरीत जागा किती येणार आहे आणि तुमचा CUT OFF साधारणतः किती मार्कापर्यंत कमी येऊ शकतो सविस्तर आपण या ठिकाणी पाहणार. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला लगेच चलो, ठीक आहे, चला एक सेकंद, एकच सेकंदात आपण घेतोय संपूर्ण. ठीक आहे, चला न्यूज बुलेटिन आजच्या न्यूज बुलेटिनला आलेला आहे. तसंही आज आपण लेक्चर घेणारच होतो. त्या ठिकाणी पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघ त्यांची निवडणुका पुढे गेल्यामुळे आपली जी प्रोसेस आहे ही फास्ट होऊ शकते. बाकीची सर्व राहिलेली प्रोसेस एकवीस हजार जागातली राहिलेली जेवढी काय प्रोसेस आहे ती शक्यता त्या ठिकाणी पुढे होण्याची चान्सेस मोठ्या प्रमाणात उरलेले आहेत. आता जून मध्ये संपूर्ण प्रोसेस होईल, कशी होणार आहे काय ते सविस्तर आपण या ठिकाणी बघूया. ठीक आहे, चला एक सेकंद, हा चला तुम्ही कमेंट सुद्धा त्या ठिकाणी घ्या, काळजी करू नका, सर्व कमेंट घेऊया आपण. हा ठीक आहे, एक सेकंद, चलो ओबीसी मेल आहे एकशे पाच आहे, TET दोन्ही आहे, संधी सेकंड टप्प्यात दुसऱ्या टप्प्याला Converted नंतर दुसरा टप्पा त्यावेळेस असेल. ओबीसी मेल तुमचे एकशे चोवीस एकशे पाच मार्क आहेत ना, तर दुसऱ्या टप्प्यात असेल. घेतोय आता आजचं न्यूज बुलेटिन त्या ठिकाणी चौदा तारखेचं काय नेमकं त्या ठिकाणी काय दिलेलं आहे ते एकदा घेऊया, मग बाकीची जी प्रोसेस आहे. Sachin Chavan converted round, Sachin converted round तुमचा एक साधारणतः एक पाच ते सहा जूनच्या दरम्यान असण्याचे चान्सेस आहे, लवकर सुद्धा असू शकतो, काळजी करू नका, परंतु आपण तेवढ्यामध्ये धरलंय. ठीक आहे, आता बघूया या ठिकाणी. तर पाहिलं आजची तारीख चौदा पाच दोन हजार चोवीस, हा चौदा तारीख आहे. शिक्षक पदभरती बाबत प्रसिद्धी पत्रक कशात आले? न्यूज बुलेटिन मध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. ठीक आहे. राज्यातील विधान परिषदेच्या कोकण विभागातील शिक्षक तसंच पदवीधर आणि नाशिक विभागातील शिक्षक मतदारसंघातील निवडणुका कार्यक्रम जो होता तो आठ पाच दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाला होता. तत्काल आदर्श आचारसंहिता लागू झाली होती, त्यामुळे शिक्षक पदभरतीसाठी सूट देण्यासाठी शासनाकडे एक दहा पाच दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी प्रस्ताव सादर करण्यात आला होता. परंतु आता ही जी प्रोसेस आहे या ठिकाणी केंद्रीय निवडणूक आयोगाने काय सांगितलेलं आहे की ही जी शिक्षक मतदार आणि पदवीधर मतदारसंघ आहे यांची निवडणूक पुढे गेलेली आहे. ठीक आहे, त्यांची तारखा अजून जाहीर झालेली नाही, त्यामुळे यांची आचारसंहिता आहे ती इथं संपलेली आहे. ठीक आहे, म्हणजे जी आपल्याला प्रोसेस करायची होती आचारसंहितेमुळे आपण शासनाकडून सूट मागत होतो त्याची आता गरज राहिलेली नाही, गरज उरलेली नाही. दुसरा पुढचा मुद्दा महत्वाचा त्या ठिकाणी बघा, नाही दुसरा टप्पा म्हणजे घेतो घेतो संपूर्ण तुमचे डिटेल जे काय क्वेश्चन आहेत, जे काय तुमचे कमेंट आहेत बघा. दरम्यान सदर निवडणुकीचा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला आहे असे भारत निर्वाचन आयोगाकडील दिनांक चौदा पाच म्हणजे आजच त्या ठिकाणी रोजी जी प्रेस नोट आहे, प्रेस नोट घेतली होती त्यांनी प्रेस कॉन्फरन्स, त्यामध्ये नमूद करण्यात आले. त्यामुळे विधान परिषद निवडणूक संबंधी आचारसंहिता जी आदर्श ती अंमल आता लागू राहणार नाही. त्यामुळे आपली जी प्रोसेस आहे तिला त्या ठिकाणी हिरवा कंदील मिळालेला आहे आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी आयुक्त आहेत चांगले काम करत आहेत. त्यामुळे शिक्षक नियुक्ती संदर्भातील यापूर्वी दिलेल्या सूचनाप्रमाणे तातडीने कार्यवाही सुरू करण्याच्या सूचना सर्व त्या ठिकाणी जिल्हाधिकारी व अन्य स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात सर्व शिक्षणाधिकारी यांना स्प्रेड किंवा गुगल शीट दे माहिती संकलित करण्यास सूचना देण्यात आल्या असून याचा आढावा एक आठवड्याच्या आत आयुक्त स्तरावर त्या ठिकाणी घेतला जात आहे. ठीक आहे, ओके. म्हणजे जी पहिला जो टप्पा आहे तो टप्प्याची जी प्रोसेस प्रक्रिया त्या ठिकाणी अपूर्ण आहे, ती प्रोसेस प्रक्रिया तुमची तीस तारखेपर्यंत संपूर्ण क्लिअर, हा तीस तारखेपर्यंत तुमची जी प्रोसेस प्रक्रिया आहे ती संपूर्ण क्लिअर होऊन जाईल, लक्षात असू द्या. आढावा एक आठवड्यात आयुक्त स्तरावर घेतला जाणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तीस तारखेपर्यंत संपूर्ण जी प्रोसेस आहे ती कंप्लीट होऊ शकते. पहिल्या टप्प्यात सांगतोय, पहिला टप्पा शिक्षक पदभरती गतीने व्हावी. बघा, शिक्षक पदभरती ही गतीने व्हावी या दृष्टीने वेळोवेळी आढावा घेण्यात येत असून या संदर्भात राज्यस्तरावर दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस रोजी सर्व जे काही शिक्षणाधिकारी आहेत सर्व शिक्षणाधिकारी यांची बैठक घेण्यात आली होती. त्यामध्ये काही जिल्ह्यांनी त्यांच्याकडील जिल्ह्यांतर्गत जे पहिला मुद्दा होता यांचा जिल्ह्यांतर्गत बदली झाल्यानंतर प्रोसेस कंप्लीट होणार आहे, तर जिल्ह्यांतर्गत बदलीचे प्रोसेस कंप्लीट झालेली आहे, काही राहिली तर ती पण कंप्लीट होईल एक दोन चार दिवसामध्ये. बघा, जिल्ह्यांतर्गत बदली प्रक्रियेबाबत अडचणी उपस्थित केल्या होत्या, त्या सोडवण्यासाठी शासनाकडे अडचणीबाबत करावयाचे जे संभाव्य उपाययोजना आहे त्याचा प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवण्यात आलेला आहे. बदली प्रक्रिया सर्वात अगोदर होणार होती, त्याच्यानंतर जी पहिल्या टप्प्याची प्रक्रिया रखडलेली होती त्यानंतर ती होणार होती. ठीक आहे, चला एकशे पाच एकशे दोन हे दुसऱ्या टप्प्यात असेल सोनल. चला सोनल एकशे दोन वाले आणि विनोद एकशे पाच, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं होईल. हेमंत पाटील Converted Round लिस्ट केव्हा लागेल? एक पाच तारखेपर्यंत, पाच सहाच्या दरम्यान लागू शकतो, जून पाच ते सहा. किंवा ही जर यांनी पहिला टप्पा फास्ट मध्ये घेतला वीस तारखेनंतर एक पाच एक दिवसामध्ये संपूर्ण प्रोसेस केली तर शक्यता आहे तीस तारखेपर्यंत लागण्याचे चान्सेस आहेत त्या ठिकाणी. हे Converted Round सुद्धा तीस तारखेमध्ये तुमची लिस्ट लागण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. ठीक आहे, चला त्याच्यानंतर खालचं बघा, संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करण्याच्या दृष्टीने शासन शासन स्तरावर जे प्रशासन त्यांचं काम करते, अनेक अंतर्गत प्रक्रिया सुरू आहेत, त्या ठळक निष्पत्ती घडेल त्या त्याप्रमाणे बुलेटिन मध्ये त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाईल किंवा बुलेटिन मध्ये त्या ठिकाणी आज जसं प्रसिद्ध केलं त्या ठिकाणी नवीन बाबी त्या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जातील. आता अभियोग्यता धारकामध्ये काही संभ्रम, आता हे प्रत्येक वेळेस आहे, संभ्रम अथवा निराश निर्माण होईल असे काल्पनिक वेगवेगळे मुद्दे काही मंडळी रोज उपस्थित करीत असल्याने निदर्शनास येत आहे. भरती प्रक्रिया न्याय कोणत्याही खुळसापणा थारा न देता. चला चला ओके, थोडस हा प्रॉब्लेम नाही, हरकत नाही. गेले आता याची आपल्याला गरज उरली नाही. आता नेमकं काय त्या ठिकाणी बघा, तुम्हाला one by step by step सांगतो. ही जी तुमची प्रोसेस आहे, दुसरी गोष्ट जागा किती येणार आहे हा पण महत्वाचा मुद्दा आहे. पहिला टप्पा जो आहे, आता पहिला टप्पा जो आहे तर साधारणतः एक तुमचा पहिल्या टप्प्याला थोडा याने वेळ घेतला आता, कारण यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे परवानगी मागून त्याचा फायदा काही करूनच नाही घेतला त्या ठिकाणी. बघा यांनी काय केलं आहे की आचारसंहिता आहे, केंद्रीय निवडणूक आयोगाकडे आम्ही परमिशन मागवली आहे, त्याचा प्रस्ताव येते, आल्यानंतर आम्ही प्रोसेस करूया. केंद्रीय निवडणूक आयोगाने काय सांगितलं त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया झालेली पूर्ण त्या ठिकाणी तुम्ही प्रोसेस करू शकता, पण यांच्याकडून कुठल्याच प्रकारे प्रोसेस फक्त सूचना शिवाय केलेली नाही मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला गरज सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगाने जी परमिशन दिली ती देऊन मिळून बी काय फायदा त्या ठिकाणी झालेला नाही. ऑलरेडी तुम्ही प्रोसेस आता वीस मे नंतरच करताय, तर त्या ठिकाणी बैठका घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी लक्षात असू द्या, हा जो वीस मे चा जो टप्पा आहे इथं महारा निवडणूक संपत आहे महाराष्ट्रात. ठीक आहे, निवडणूक संपत आहे आणि तसंही आपल्याला केंद्रीय निवडणूक आयोगाने ऑलरेडी परमिशन दिलेली आहे, त्यामुळे आचारसंहिते जे बाऊ करायला आचारसंहिता तो बाऊ करण्याची आवश्यकता त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारे नाही. आता या ठिकाणी तुमचं वीस मे ते तीस मे या दरम्यान काय कुठली प्रोसेस राहणार आहे बघा. जेवढे काही जिल्हाधिकारी आहेत, जेवढे काही शिक्षणाधिकारी आहेत, या सर्व शिक्षणाधिकाऱ्याची पुन्हा एकदा मीटिंग.
यांची काय पुन्हा एकदा मीटिंग आणि त्या मीटिंग मध्ये मग जे पहिल्या टप्प्यामध्ये राहिलेली मुलं आहेत, पहिला टप्पा कोणाचं समुपदेशन बाकी असेल त्यांचं समुपदेशन, ठीक आहे, बाकी प्रोसेस आणि मग त्यांचे त्याचे डॉक्युमेंट आणि त्याच्यानंतर त्यांची नियुक्ती, हा जो पूर्ण प्रोसेसचा टप्पा असणार आहे तर तो मित्रांनो वीस ते तीस या दहा दिवसामध्ये चान्सेस त्यांच्या आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमची मग प्रोसेस होणार दुसरी कुठली, एक तुमचा Converted Round कधी असणार, याच्यानंतरच्या प्रोसेसमध्ये मग तुमचा Converted Round त्या ठिकाणी असणार आहे. मित्रांनो Converted Round मध्ये जागा साधारणतः एक पाच हजार पाचशेच्या प्लस मध्ये जागा असणार आहेत आणि पहिल्या टप्प्यामध्ये बघा हा वीस मे ते तीस मध्ये हे दहा दिवस मिळतात, या दहा दिवसात अजून प्रोसेस करणार आहे. ती कोणती प्रोसेस, या जे मुलं गैरहजर आहेत म्हणजे जे शिक्षक लागलेले गैरहजर आहेत, ज्या मुलाने जॉईनिंगच केलेली नाही, ठीक आहे, जॉईनिंग त्या ठिकाणी झालेली नाही, असे किती जण आहेत, ठीक आहे, आणि अपात्र राहिलेले किंवा अपात्र झालेले अनेक कारणामुळे अपात्र झालेले खूप मुलं आहेत. प्रत्येक त्या ठिकाणी सेक्शन वाईज जर पाहिलं त्या ठिकाणी जिल्हा वाईज तर अनेक मुलं अपात्र ठरलेले आहेत. तर मग गैरहजर जॉईनिंग अपात्र हे किती मुलं आहेत एकंदरीत, ते एक त्यांना थोडा वेळ लागेल आणि एक दहा दिवसामध्ये सर्व प्रोसेस ते पार पाडतील आणि त्याच्यानंतर मग तुमचं एक एकतीस मे पासून बघा एकतीस मे एकतीस मे ते साधारणतः एक सात सहा ते सात जूनच्या दरम्यान हा जो कालावधी मिळतो या कालावधीमध्ये तुमचा Converted Round चान्सेस त्या ठिकाणी आहेत. त्यासोबत तुमचं ज्यांचं विथ इंटरव्ह्यू आले आहे, ज्यांना इंटरव्ह्यू साठी महत्वाचं आहे त्या इंटरव्ह्यू राऊंड सुद्धा तुमचा त्या ठिकाणी याच कालावधीमध्ये असेल. ठीक आहे, मग इंटरव्ह्यू साठी प्रोसेस, इंटरव्ह्यूची प्रोसेस थोडी जास्त वेळ खाऊ असू शकते, वेळ लावू शकतात त्या ठिकाणी, परंतु लिस्ट जे आहे तुमची. आता तुमचा महत्वाचा आणि मेजर प्रश्न आहे की सर Converted Round मध्ये त्या ठिकाणी नवीन पसंतीक्रम देता येतील का, तर चान्सेस त्या ठिकाणी बघा Converted Round मध्ये तुम्हाला नव्याने पसंतीक्रम देण्यासाठी वेळ मिळू शकतो, शक्यता त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, किंवा मग असं असू शकतं डायरेक्ट त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी पसंतीक्रम तुम्ही ऑलरेडी अगोदर जे दिले त्याचा विचार करून त्या ठिकाणी Converted Round लावू शकतात. जर प्रोसेस त्यांना फास्ट करायची असेल तर दोन प्रकारे करू शकतात. आणि विथ इंटरव्ह्यू आले तर तुमचं सुद्धा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड या एकतीस मे ते ती सात जूनच्या दरम्यान असण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आहेत. सर विजय शहाण्णव आहेत, एक ते पाच साठी होईल का? बघा एक शंभर मार्कावाले एक होप ठेवा, ज्यांना शंभर पेक्षा कमी आहेत तर ते तिसऱ्या टेटची तयारी करा. तिसरी TET, TET थ्री असणार आहे का? तर मित्रांनो नक्की त्या ठिकाणी TET थ्री होणार आहे.
जसं मागच्या वेळेस TET होईल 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 नाही होणार, जागा येणार नाही, हे जे चालू होतं, तर मित्रांनो आता त्या ठिकाणी तिसरी TET असणार आहे आणि तिसऱ्या टेटला सुद्धा असं ह्या ज्या जागा एकवीस हजार आल्या तर किमान कमीत कमी तुमच्या एक पंधरा ते सतरा हजार दरम्यान जागा तुमच्या तिसऱ्या टेटला असण्याचे चान्सेस, त्यामुळे आतापासून तिसऱ्या टेटची तयारी करा. ठीक आहे, चला काय म्हणतो या ठिकाणी नव्याण्णव आहेत, बी ए इंग्रजी आहे, तर चान्सेस आहेत तुम्हाला सिटी घेऊन दीपाली चान्सेस आहेत त्या ठिकाणी. चला अर्जुन कांबळे, अजय कांबळे, ठीक आहे, चला चला ओके, एक सेकंड हा, चला काय कमेंट आहे, ठीक आहे, कमेंट जे असेल ते नक्की त्या ठिकाणी करा आणि लक्षात असू द्या ही प्रोसेस होणार आहे. या प्रोसेस ज्यांना शंभर पेक्षा कमी मार्क, आता सांगतो बघा, शंभर मार्क आहेत आणि यापेक्षा कमी मार्क ज्यांना आहेत तर मित्रांनो नक्की तुम्ही काय करा त्या ठिकाणी तिसरी जी TET असणार आहे या तिसऱ्या टेटची तयारी करा. तिसरी TET सुद्धा लक्षात असू द्या, जर मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर एक चार एक महिने तुम्हाला मिळत आहेत, तीन ते चार महिने, या चार महिन्यामध्ये TET तिसरी असणार आहे आणि या तिसऱ्या TET मध्ये सुद्धा मित्रांनो एक पंधरा ते सतरा हजार जागा येण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहेत. आता हाच पहिल्या टप्प्यातल्या एकवीस हजार जागा पूर्ण झाल्या नाहीत आणि तुम्ही तिसऱ्या टेटचा विचार करता, हे कोणासाठी मित्रांनो, ज्यांना शंभर मार्कापेक्षा कमी मार्क आहेत त्या सर्वांनी हेच काम करा. जास्त मार्कवाल्यासाठी आपली प्रोसेस कंप्लीट होत आहे. Converted Round तुमचा एक साधारणतः एक सात जून पर्यंत कंप्लीट होण्याचे चान्सेस आहेत, सात जून आणि एकतीस मे ते सात जून दरम्यान सुद्धा त्या ठिकाणी इंटरव्ह्यू मध्ये जे इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यू ज्यांना इंटरव्ह्यू आहे तर इंटरव्ह्यूचे सुद्धा त्या ठिकाणी चान्सेस मोठ्या प्रमाणात. मग त्याच्यानंतर तुमचे जे बाकीच्या राहिलेल्या जागा आहेत, आता पहिल्या टप्प्यामध्ये बघा, पहिला टप्पा आहे, त्यानंतर दहा टक्केच्या रिक्त जागा आहेत पहिला टप्पा, त्यानंतर दोन हजार सतराच्या सुद्धा जागा त्यांच्या रिक्त जागा राहिलेल्या आहेत पहिल्या टप्प्यामध्ये. बघा जे गैरहजर आहेत, ठीक आहे, जे अपात्र ठरलेले आहेत आणि ज्यांनी जॉईनिंगच नाही केलेली. दुसरी गोष्ट बघा, दोन हजार सतरा मध्ये जे लागलेले होते शिक्षक, ठीक आहे, मुंबई लागला असेल, कोणी नागपूर लागला असेल, कोणी कोकणात तिकडे लागला असेल, खाली सिंधुदुर्ग रायगड त्या ठिकाणी, ठीक आहे, किंवा इकडं पुणे इकडे मुलं इकडे लागले असतील, तर यांनी काय केलं, सतराच्या मुलांनी ही दोन हजार तेवीस ची TET दिलेली आहे आणि त्यांचं सिलेक्शन पुन्हा पहिल्या टप्प्यामध्ये झालेलं आहे.
पहिल्या टप्प्यात त्यांचं सिलेक्शन झालंय. आता झालंय काय, यांचं हे ऑलरेडी इकडे जॉईनिंग होते, इकडं हा कालावधी त्यांना वाढवून मिळतो, काय नाही त्यांचा कालावधी धरला जातो, सेवा काल धरला जातो इकडे सुद्धा. मग या सतरा इथं शिक्षकांनी इकडे शिक्षक म्हणून जॉईनिंग केले, त्यामुळे ह्या जागा रिक्त झालेल्या आहेत. मग ह्या एकंदरीत ह्या जागा किती रिक्त आहेत हे संपूर्ण त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन होईल आणि त्याच्यानंतर तुमच्या Converted Round या सुद्धा जागा असणार आहे. दहा टक्के प्लस या जागा, या सविस्तर सर्व जागा येऊ शकतात. आणि प्रोसेस मित्रांनो जून मध्ये तुमची शाळा ओपन व्हायच्या अगोदर संपूर्ण प्रोसेस होणार आहे. म्हणजे ह्या शाळेमध्ये हे जे शिक्षक दिसत आहेत या शिक्षकाच्या जागेत तुम्ही त्या ठिकाणी शिकवायला जाणार, लक्षात असू द्या. हे विद्यार्थी जर त्या ठिकाणी आता सुट्ट्याचा आनंद घेत आहेत, नंतर तुमच्या शाळेमध्ये असणार आहेत. त्यामुळे जून शाळा सुरू व्हायच्या अगोदर तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी नियुक्ती मिळणार आहे, सर्वांना नियुक्ती मिळणार, प्रोसेस पूर्ण होणार आहे. आता पहिले जे अकरा हजार जागा धरल्या, या अकरा हजार मधलेच एक सात हजार सात हजार प्लस मुलं आहेत ज्यांची जॉईनिंग झाली नाही, यांना सर्वांनाच राहिलेले तुमचे कन्व्हर्टेड सह एकवीस हजार प्लस जागा आहेत, या सर्वांची त्या ठिकाणी जॉईनिंग एक शाळा सुरू व्हायच्या अगोदर चान्स त्या ठिकाणी आहे. ठीक आहे. दोन हजार सतराला मार्क एकशे सतरा होते ओबीसी, हा TET दोन्ही पास होईल का? बघा दोन हजार सतराचं थोडंसं मेरिट जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या TET कुठली आहे, दोन्ही TET म्हणजे तुम्हाला चान्स आहे बघा दोन हजार सतरा मध्ये विनोद इंगळे हिंगोले दोन्ही TET मध्ये चान्स आहे, परंतु त्या ठिकाणी अनेक मुलं असे होते ज्यांचं पेपर एक पासच नव्हतं, चांगले मार्क होते. आता सुद्धा मुलांनी कॉन्टॅक्ट केलाय की सर दोन हजार सतरा मध्ये मला चांगले मार्क होते, ठीक आहे, एकशे बत्तीस मार्क आहे, माझा पेपर एक एक पास होतो मी, ठीक आहे. असं अनेक मुलं आहेत त्या ठिकाणी की त्यांचं झालं नाही, कशामुळे पेपर एक पास नसल्यामुळे. आणि तुम्ही जर पेपर एक पास असाल तर नक्की त्या ठिकाणी तुमचं होऊ शकतं. ओबीसी फिमेल आहे, झेडपी एक ते पाच साठी होईल का? एकशे नऊ मार्काला कन्व्हर्टेड होईल, हा कन्व्हर्टेड मध्ये होईल परेश, हा कन्व्हर्टेड मध्ये होईल, काळजी करू नका, एक ते पाच मध्ये होईल. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन नसेल केला जॉईन करून घ्या. महान्यू अपडेट इथं लेक्चरची आपण लिंक टाकत असतो. महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. एमपीएससी इनसाइड नावाचं टेलिग्रामचं चॅनल, एमपीएससी इनसाइड हे सुद्धा त्या ठिकाणी चॅनल आहे, चॅनल सुद्धा जॉईन करा. ठीक आहे. श्री अकॅडमी नावाचा ऍप आहे, हे तुमचं तिसरी TET त्या ठिकाणी आपण घेणार आहोत लेक्चर ते सुद्धा, आणि ऑनलाईन सुद्धा आपले लेक्चर सुरू आहेत, TET साठी सुद्धा सुरू आहेत आणि TET मध्ये सुद्धा सुरू आहेत, आणि CTET झालेले मागचे जे क्वेश्चन पेपर आहेत ते सुद्धा सुरू केलेले आहे CTET. ओके, चला अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा त्या ठिकाणी. आवाज येतोय का एकदा क्लिअर करा.
हा, विशाल साठे होईल ना, एकशे सहा मार्क होईल. एस सी मेल आहे हो, एकशे सहा मध्ये आरामशीर होईल, काळजी करू नका. काय तीन मार्काचा त्यावर एक सहा ते सात मार्काचा त्या ठिकाणी डिफरंट राहणार आहे. Converted Round एक कमीत कमी सहा बघा, Converted Round मध्ये तुमचं CUT OFF किती कमी होऊ शकतं बघा, CUT OFF किती मार्काने कमी होऊ शकतो. एक साधारणतः तुमचा CUT OFF विचार केला तर एक सहा ते सात मार्क धरून चला. काय सांगितलं तुम्हाला, अनेक मुलांना मार्क आहे, अनेक मुलांना मार्क आहे त्या ठिकाणी, परंतु पेपर एक वाले जे आहेत कमी मुलं आहेत, पेपर दोन वालेला आणि त्यात त्यात बीएड वाले मुलं जे आहेत त्यांना अनेक जास्त आहे तुलनेने पेपर एकच्या. पेपर एक पास आणि दुसरी गोष्ट त्या ठिकाणी तुमचं डीएड वाले कमी मार्क आहे, त्यामुळे Converted मध्ये एक ते पाच जे आहे तर तुमचं मेरिट अजून सहा ते सात मार्कापेक्षा कमी येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. तेच शंभर मार्क आहे तुम्हाला होप ठेवा आणि शंभर पेक्षा कमी मार्क आहेत तिसऱ्या TET च्या नादी लागा. तिसरी TET आहे त्याची तयारी करा मित्रांनो. तिसरी TET होणार आहे का तर होणार आहे. असेच आता तिसरी TET च्या काय म्हणता कधी होईल, हे जसं दुसरी TET त्यावेळेस सुद्धा सर्वजण हेच बोलत होते, अशा प्रकारे बोलत होते. नंतर त्यांना चपराक बसली, झाली TET, जागा निघल्या, पुरं जॉईन झाले, यांचा कुठेच मिळणार नाही. त्यामुळे आता मित्रांनो पश्चाताप न करता तिसऱ्या TET ची तयारी करा. जून मध्ये असणार आहे, जून सेकंड फेज मध्ये सुद्धा जून मध्ये असणार आहे, काळजी करू नका. प्रोसेस सर्व जून जो महिना, या जून महिन्यामध्ये सर्व राहिलेली प्रोसेस तुमची होणार आहे. जून महिना आहे ना, या जून मध्ये तुमची राहिलेली सर्व प्रोसेस कंप्लीट होणार आहे. याच्यात मग तुमचं सेकंड टप्पा सुद्धा असणार आहे, तुमचा त्या ठिकाणी Converted Round सुद्धा असणार आहे, याच मध्ये तुमचा इंटरव्ह्यू राऊंड सुद्धा असणार आहे, इंटरव्ह्यू वाले सुद्धा. आणि यामध्येच तुमचं त्या ठिकाणी दहा टक्के रिक्त जागा आहेत, त्यामध्ये अनेक सुद्धा पहिल्या टप्प्यातल्या जे रिक्त जागा असणार ह्या सुद्धा घेणार आहे. आणि दोन हजार सतराची जी जागा आहे तर तो सुद्धा शक्यता आहे त्या ठिकाणी या जून मध्येच कंप्लीट होऊ शकतात. जेव्हा शाळा सुरू होतील त्या ठिकाणी जून मध्ये, बहुतेक शाळा सुरू होण्याच्या अगोदर किंवा शाळा सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी तुमचं नियुक्ती मिळू शकते, लक्षात असू द्या. आता ही प्रोसेस आहे कंप्लीट होईल आणि न्यूज बुलेटिन सुद्धा तुम्हाला रोज एक दिवस आड किंवा दोन दिवसांनी डिटेल सर्व माहिती त्या ठिकाणी मिळत राहील. ओके, चला तर मित्रांनो उद्या आपण भेटूया. नक्की तुम्हाला त्या ठिकाणी उद्या संपूर्ण डिटेल माहिती मिळेल. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा जो ग्रुप आहे एकदा जॉईन करा सर्वजण. महा स्पेस द्या, न्यू अपडेट टेलिग्रामचा ग्रुप आहे. ठीक आहे, थांबतोय मित्रांनो. ओके सर्वांना रात्री हा उद्या उद्या भेटूया आपण. उद्या लवकर असणार लेक्चर, काळजी करू नका. ठीक आहे.